Sthairya फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
सन्मान्य सदस्य दीपक चव्हाण.
अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि ते देण्यासाठी कोणकोणत्या सरकारने काय काय उपाययोजना केल्या या सगळ्यांची माहिती आधीच्या भाषणामध्ये दिली गेली, त्यामुळे मी पुन्हा ते ते मुद्दे बोलणार नाही. फक्त एकच सांगेल की मराठा समाजाला आरक्षण देण्याची का गरज आहे. खरं तर त्याचं प्रमुख कारण आहे, अनेक कारण आहे, पण प्रमुख जे कारण कोणतं असेल ते म्हणजे बेरोजगारी हे प्रमुख कारण आहे. आज आपण मराठा समाजाची जर सध्याची अवस्था बघितली, मागच्या तीस चाळीस वर्षापूर्वीची अवस्था आपण बघितली तर एक गोष्ट लक्षामध्ये येते की तीस चाळीस वर्षापूर्वी मराठा समाजाची साधारणपणे साठ ते सत्तर टक्के लोक प्रगत होते. ओबीसी समाजामध्ये साधारणपणे एक पंधरा ते वीस टक्के लोक प्रगत होते आणि जो खालचा समाज आहे एस सी समाज, त्या समाजामध्ये दोन पाच टक्के लोक प्रगत होते. आज इतर समाज आरक्षण दिलं गेलं, त्या समाजाची प्रगती आज एस सी समाज असेल, सर्व खालचा समाज त्यांची थोडीशी प्रगती झाली, तो समाज साधारणपणे वीस पंचवीस टक्क्यावर येऊन पोहोचला. ओबीसी समाज साधारणपणे पस्तीस चाळीस टक्क्यावर येऊन पोहोचला आणि जो साठ टक्के समाज प्रगत होता त्याच्या आज अवस्था बघितली साधारणपणे तोही तीस चाळीस टक्क्यापर्यंत माघारी आलाय. आणि मग माझं एकच सांगणं आहे की आरक्षणाचा जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे त्या समाजाला प्रगतीपथावर नेणे किंवा त्या समाज तुलनेमध्ये इतर समाजाच्या प्रगतीपथावर आणणे. पण हे आरक्षण देत असताना हे एका समाजाची प्रगती होत असताना दुसरा समाज जर मागे जात असेल तर तेही योग्य नाही आणि त्यामुळे त्याही समाजाची प्रगती झाली पाहिजे, त्यांनाही आरक्षण दिलं गेलं पाहिजे. प्रामुख्याने आपण बघितलं तर आजच्या काळामध्ये कृषी रोजगाराचे घट होते, दरवर्षी कृषी रोजगार वाढला पाहिजे तो कमी होतोय आणि त्यामुळे ग्रामीण भागातली सर्व समाजाची मुलं मराठा समाजामध्ये असेल ती मुलं शहराकडे शेती व्यवसाय सोडून शहराकडे नोकरीसाठी धाव घेतात आणि शहरामध्ये आपण बघितलं सरकारी नोकरीचं प्रमाण अतिशय कमी, सरकारी नोकरी मिळत नाही, रोजगाराची संधी तिथे कमी आहे, कारण तिथे स्पर्धा आहे. आज I T मध्ये स्पर्धा आहे तर नोकऱ्याचं कंत्राटीकरण होतंय, या सगळ्या गोष्टीमुळे तिथं त्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना त्या संधी मिळत नाही आणि त्यामुळं त्या ठिकाणी बेरोजगारी वाढत जाते, त्यामुळे नैराश्य त्या मुलांच्या तरुणांच्या मध्ये येते, मुलींच्या मध्ये येते आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं हे नैराश्य आल्यामुळेच ही आरक्षणाची भावना सगळ्यांच्या मनामध्ये येते. आज आपण बघतो की सगळ्या समाजामध्ये मुलांच्या मध्ये एकच भावना आहे. कुणी म्हणते आम्हाला आरक्षण द्या, कुणी म्हणते आमच्या आमच्या आम्हाला आरक्षण द्या, कोणी म्हणते आमचं आरक्षण कायम ठेवा. म्हणजे जो तो समाज किंवा जी ती त्या समाजातली मुलं मुली आरक्षण हा एकच विषय आपल्या सर्वांच्या डोळ्यावर आहे आणि त्यामुळं हे आरक्षण मराठा समाजाला कसल्याही परिस्थितीत दिलं गेलं पाहिजे ही आपल्या सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळं सरकारनं काही मगाशी सगळ्यांनी सांगितलं की कायद्याच्या चौकटीमध्ये बसता आरक्षण द्या आणि ओबीसी आरक्षण धक्का न लावता हे आरक्षण द्यावं, अशी आमची सर्वांची विनंती. आमची तीच भूमिका आहे, आमच्या पक्षाची तीच भूमिका आहे, सरकारची तीच भूमिका आहे. आणि त्यामुळे आरक्षण मराठा समाज आरक्षण लवकर लवकर सरकारने निर्णय घ्यावा त्यासाठी आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे, अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, धनगर आरक्षण यामध्ये हाही प्रश्न बरेच दिवस रखडलाय. अनेक वर्ष धनगर बांधव हे आरक्षणाची मागणी करतायत आणि त्यांच्या बाबतीमध्ये जो काय तांत्रिक जो चूक आपण झाली असं म्हणतो, साधारणपणे केंद्राची जात सूची आहे, त्या जात सूचीमध्ये तिथं धनगर आहे आणि महाराष्ट्रात आपण त्या धनगर म्हणतो आणि धनगर बांधव असं म्हणणं आहे की धनगर आणि धनगर एकच आहे, हे जे म्हणणं आहे ते कुठेतरी त्यामध्ये तांत्रिक चूक झाल्यामुळे ते दुरुस्त करावे, त्यासाठी तो ठराव आपल्या सरकारने ठराव करतो केंद्राकडे पाठवावा अशी मी आपल्या आमच्या वतीनं विनंती करतो. दुसरी गोष्ट यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की या प्रस्तावामध्ये ओबीसी जनमोर्चा, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, बंजारा, मुस्लिम याही समाजाची आरक्षणाची मागणी, तीही आरक्षणाची मागणी बाबतीमध्ये सरकारने त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आणखी एक गोष्ट आहे की महादेव कोळी जो समाज आहे त्या समाजाची मागणी की अनुसूचित जातीमध्ये त्यांचा आरक्षणाचा लाभ मिळण्याबाबत तसे दाखले त्यांना देण्याबाबत देण्यात यावे अशांची मागणी आणि तीही मागणी आपण पूर्ण करावी अशी मी विनंती करतो. शेवटी आता मी एकच सांगेल की आरक्षणाची जात हा एकच निकष नसून तो एकमेव निकष नाही, जात हा निकष असणार एकमेव निकष नाही, इतर निकष धरावेत. त्यामुळे मी एक जाताना एकच सांगेल की ओबीसी आणि सर्व जातीची जात गणना जर झाली तर आपल्या चित्र क्लिअर स्पष्ट होईल आणि सगळ्यांना न्याय देता येईल. त्यामुळे जात गणना लवकरात लवकर झाली पाहिजे अशी माझी मागणी. जाताना मी एकच सांगेल की आजच्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांची इच्छा आहे. अठराशे चौऱ्याण्णव साली शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी ज्या जाहीरनामा त्यांनी राज्यकारभार त्यांनी सुरू केला, सत्तेवर आले ते त्यांनी जाहीरनामा प्रश्न केला, जाहीरनाम्यामध्ये असं सांगितलं, अशी उत्कट इच्छा व्यक्त केली की राज्यातली सर्व जनता सुखी झाली पाहिजे, सर्व समाज घटक सुखी झाला पाहिजे, राज्याची हरेक प्रकारे प्रगती झाली पाहिजे अशी उत्कट इच्छा व्यक्त केली. तीच उत्कट इच्छा आपल्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा या सर्वांची आहे, आमच्या सर्वांची आहे. आणि म्हणून मला खात्री या सरकारकडून निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण निश्चितपणे मिळेल ते, आणि त्याबरोबर धनगर समाज असेल, इतर सर्व समाज, ओबीसी समाज असेल, याही समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारकडून होईल अशी खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. संधी दिल्याबद्दल आभार.
सन्मान्य सदस्य.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.